सर्व समाजांना जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठ्यांचा काळीज, मराठ्यांचा ठाण्या वाघ मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयातून सुट्टी झालेली आहे आणि हे वादळ शेकडो गाड्यांसह संभाजीनगरहून निघालेलं आहो आणि जागोजागी आपण बघू शकतोय. आता आपण रोहिलागड फाट्यावर आहे आणि या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आणि प्रत्येक गावागावातून 10-10, 20-20, 50-50 गाड्या ऍड होत आहे. आम्हाला अपेक्षा होती 5-50 गाड्या येतील, पण जवळजवळ 400 ते 500 गाड्या या ऍड झालेल्या आहे. तर आपण बघू शकतोय संपूर्ण मराठे म्हणजे लोक जे समाजकंटक, जे हरामखोर, जे चुकीचे कॉमेंट करत होते त्यांना तुम्हाला सांगतो, आपण बघू शकताय जेवढं जेवढं मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप होतील हे मराठे तेवढ्या ताकदीने मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी उभे राहते. आणि त्यातले 18 पगड जातीचे म्हणजे दलित समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्व समाज हे आपल्या पाठीशी उभे राहत आहे. आणि आपण बघूयात हे किती वेळपासून थांबलेले आहे आणि काय भावना आहे समाजाला.
जय शिवराय, जय मनोज दादा. आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून आम्हाला रिपोर्ट होता, दादा येणार आहे. इथे समाज बांधव असतील इथं 11 वाजेपर्यंत थांबलेले. मनोज दादा येणार म्हणल्यावर समाजात एक आनंद राहतो, एक उत्साह राहतो. जसं आपल्या घरी दिवाळी दसरा तसा उत्साह म्हणून दादा येणार म्हणल्यावर या ठिकाणी दादा थांबणार नाही, पण आम्ही दादाला विनंती करणार आणि गाडीला आडव म्हणून दादाचा आम्ही सत्कार करणार. या ठिकाणी गावकरी असतील, दाभोळ वासी असतील, त्यानंतर काही मिळून काही लोक आले दादा करता. या ठिकाणी मी साऱ्याच्या या फाट्याच्या वतीनं दादाचा आम्ही सत्कार करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पण असे उभे राहा, अशी गाड आहे.
आपण पाहू शकतो की थोड्याच वेळात या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा हजारो गाड्यांचा ताफा या ठिकाणी येणार आहे. मनोज जरांगे पाटील हे थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. दाभरुळ फाट्यावर बरेच गावकरी त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यासाठी बरेच गावकरी जागोजागी थांबलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा हजारो गाड्यांचा ताफा हा अंतरवाली सराटी गावाकडे रवाना होताना दिसतोय. ठिकठिकाणी त्यांचा सत्कार होताना दिसतोय. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या ठिकाणी केल्या जातात. आजूबाजूच्या परिसरातील गावकरी हे रोडच्या कडेला येऊन थांबलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनांच्या ताफ्याची वाट ते पाहत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार सुद्धा ते या ठिकाणी करणार आहेत. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येनं गावकरी या रोडच्या कडेला चौफुलीवर येऊन थांबलेले आहेत. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचा हजारो गाड्यांचा ताफा अंतरवाली सराटीच्या दिशेने रवाना होत आहेत. वाटेमध्ये बरेच गावकरी त्यांचा सत्कार करण्यासाठी थांबलेले आहेत. आपण पाहू शकतो.
हा आहे अंतरवाली सराटीकडे जाणारा रोड आणि याच रोडावरती थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांच्या हजारो गाड्यांचा ताफा या ठिकाणी येणार आहे आणि त्यामध्ये बऱ्याच गाड्या या ठिकाणावर सहभागी सुद्धा होणार आहेत. अंतरवाली सराटी या गावामध्ये पोहोचल्यानंतर आपण लाईव्ह करणार आहोत. अंतरवाली सराटी या गावामध्ये पोहोचल्यानंतर आपण संपूर्ण लाईव्ह घेणार आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांची काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, आपलं चॅनल पाहत राहा. यावर आपण वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहू. धन्यवाद.
त्याला माहिती आहे.